News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सिताराम सारडा विद्यालयाचे मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांचा सेवापूर्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांनी अविरतपणे 30 वर्ष ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले. प्राध्यापक शिरीष मोडक. सिताराम सारडा विद्यालयाचे मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार आणि शिक्षक बंधू भगिनी त्यांच्या प्रेमापोटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा शिक्षक, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक असा सर्व जबाबदाऱ्या पार पाडताना शैक्षणिक कार्यात मोलाचे योगदान दिले आहे. ते उत्तम प्रशासक, शिस्तप्रिय, उत्तम वक्ते असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले शिक्षक आहेत. मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांनी अविरतपणे 30 वर्ष ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले. पंढरपूर येथे त्यांचा जन्म झाल्याने विठ्ठल नाव हे त्यांनी सार्थ केले. सिताराम सारडा विद्यालयात मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांच्या सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, प्रमुख अतिथी chairman Ajit Bora, doctor Paras Kothari, Sumatilal Kothari, Jagdish Jhalani, doctor Vidyadhar Punde, Pemraj Sarda विद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शिंदे, माजी मुख्याध्यापिका श्रीमती बोगावत, संजय मुदगल, अभय जामगावकर, विलास साठे, मधुकर साबळे, दिलीप ढगे, माजी तहसीलदार श्री राहीज आदींसह शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ढगे सरांबद्दल बोलायचं झालं तर बऱ्याच जणांनी माझ्या अगोदर त्यांचं खूप गुणांचं त्यांच्या कौतुक केलेलं आहे आणि खरोखर गुणीच आहे तो माणूस. कुणीतरी सांगितलं की त्यांनी ते सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना सांभाळून घेत. मी तर म्हणेन की फक्त शिक्षक बंधू भगिनींना नाही, हिंद सेवा मंडळाची जी मॅनेजमेंट आहे ना त्यांनाही ते सांभाळून घेत. ते केव्हा निवृत्त झाले आणि निवृत्तीचा काळ कसा लवकर आला, जामगावकर म्हणतो की बोलता बोलता निवृत्तीचा काळ खरोखर सत्य येते की एक अतिशय आनंदी असं व्यक्तिमत्व, सगळ्यांशी प्रेमाने बोलणारं व्यक्तिमत्व, इतकं छान सगळं असताना सेवानिवृत्ती घेण्याचं कारण काय? पण शासकीय नियमानुसार ती निवृत्ती घ्यावीच लागणार आणि जरी ती निवृत्ती घेतली सर तरी तुम्हाला आमची विनंती राहील की तुम्ही हिंद सेवा मंडळाच्या कार्यात कुठे ना कुठे आपलं योगदान देत राहा.
ते क्रीडा शिक्षक होते असं कोणीतरी पहिल्यापासून सांगितलं, म्हणजे इंटरव्ह्यूला आले तेच तसं. नंतर त्यांच्या कन्येने सांगितलं की मला त्यांनी इंग्लिश तर छान शिकवलं आणि मॅथ्स पण शिकवलं. म्हणजे गणितावरती प्रभुत्व, इंग्रजीवर प्रभुत्व, क्रीडेचा तर विषयच नाही. अशा सगळ्या विषयांमध्ये रस घेणारे आणि त्याचं ते आकलन करून घेणारे असा त्यांचा स्वभाव असल्यामुळेच मला असं वाटतं की ते आतापर्यंत कायम खुश राहायचे, आनंदात राहायचे. आणि माझी परमेश्वराजवळ हीच प्रार्थना आहे की असेच आनंदी तुम्ही भविष्यातही राहा, खुश राहा. विठ्ठलराव ढगे सर आणि त्यांचे सगळे कुटुंबीय, नातेवाईक मंडळी, मित्र परिवार, शिक्षक बंधू भगिनी, सगळा एक काय म्हणतात तसंच मोठा ग्रुप या ठिकाणी आलेला आहे. स्नेह संमेलन आहे. आणि ते स्नेह संमेलन किंवा असा एवढा मोठा ग्रुप जमवणं, एका फोनवर सगळ्यांनी येणं, ही गोष्ट साधी नसते. हे नेहमी लक्षात मध्ये जन्म झालेला काय म्हणजे सगळं ढगे सरांचं कामच वेगळं आहे बाबा. वडिलांचं नाव मारुती, म्हणजे शक्ती पण आहे, युक्ती पण आहे, सगळं आहे, भक्ती पण आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य अतिशय आनंदाचं, मंगलमय, आरोग्यदायी आणि त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं असं जावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या जीवावर हिमतीने, धाडसाने काम करणारे असं तुमचं व्यक्तिमत्व. आणि या व्यक्तिमत्वाची भुरळ फक्त कोणाला नाही पडली, आम्हालाच पडली असं नाही, तर संस्थेतले अधिकारी, शिक्षण खातं, अन्य शैक्षणिक संस्था, संघटना, पतसंस्था, हिंदू सेवा मंडळ, या सगळ्या सेवांमध्ये त्यांनी कसा लीलया संचार केला, त्यांच्यावर कसा प्रभावितपणे त्यांनी प्रभाव पाडला हे आपण बघितलंय, मी पाहिलेलं आहे. मुख्य म्हणजे दोन गोष्टी, कोणत्याही गोष्टीचा न्यूनगंड कधी त्यांनी पाळला नाही, न्यूनगंड पाळला नाही. आणि दुसरी गोष्ट त्याच्यापेक्षा महत्वाची, कोणताही अहंगंड सुद्धा त्यांनी पाळला नाही. न्यूनगंड तर नाहीच नाही, पण अहंगंड पण नाही. मी करतोय असा त्यांचा भाव कधीच नव्हता.
आणि शर्थीनं आणि निष्ठेनं जर काम केलं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, तर निश्चित तो पंढरीचा पांडुरंग आपल्या पाठीशी सदैव आपल्या पाठीशी उभा राहतो आणि आपल्याला श्रद्धा ठेवायला तो भाग पाडतो. म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता, वेळ झाली, मी जरी सत्कार मूर्ती असलो तरी मला जाताना काही लोक म्हणतील, थोडीशी ठेवायला पाहिजे होती, ही साठी जवळ आली आणि नाठी व्हायला लागली, असं व्हायला नको, म्हणून मी आपला थांबतो. आणि माझ्यावरती प्रेम करणारे सर्व तुम्ही माझे शिक्षक असतील, सर्व माझे मित्रमंडळ असेल किंवा माझा नातेवाईक स्टाफ असेल, या सर्वांचं या अर्थानं मी स्वागत करतो या शाळेमध्ये. आणि आपण कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला म्हणून आपलं पुन्हा एकदा आभारही मानतो. आणि ढगे परिवाराच्या वतीनं मी प्रत्येकाला एक सांगू इच्छितो की वेळ झालाय, पण या जेवणाचा किंवा स्नेहभोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कृपा करून कोणी जाऊ नका अशी माझी विनंती. आणि तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या, तरच मला पुन्हा तरुण झाल्यासारखं वाटेल, याचा निश्चित मला आनंद वाटतो आणि खात्री आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचा मी आभार मानतो आणि माझा इथं जो यथोचित गौरव केला त्याबद्दल मी सर्वांचं thank you, आभार, धन्यवाद.